नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. दिनांक 14/1/2025 रोजी kinwat तालुक्यातील सहसरकुंड येथे मकरसंक्रांत निमित्ते महादेवाची पूजा करून इथं यात्रा भरली जाते आणि त्याचनंतर त्यांच्या बाजूला राम आणि शबरी माता यांचंही नामकरण मूर्ती बसवण्याचा कार्यक्रम या यात्रेमध्ये झालेला आहे. यापूर्वी काही लोकांनी विटंबना केली होती आणि त्या मूर्त्या नदीमध्ये फेकून दिल्या होत्या, परंतु यात्रेचं स्वरूप पाहता वेळेस यात्रानिमित्त आणि महाराष्ट्रामध्ये पाहिले तर राम लक्ष्मण शबरी मातेचं मंदिर पुष्कळ जागी पाहायला भेटत नाही, परंतु सहस्रकुंड इथे पाहायला मिळते. त्याच्यामुळं हा जो सरहद्दीचा भाग आहे, जेणेकरून रामायणापासून हा सुरू होतो आणि यामध्ये पाहता जर इतिहासाची जर तपासणी केली असता शबरीचं ज्या समाजातील होता त्या समाजातील लोक या शबरी मातेला पूजल्या जातात. त्यामुळे या यात्रेचं जे स्वरूप भेटलं आणि या यात्रेमध्ये सर्व आजूबाजूतील गावातील आणि वेगवेगळे स्टॉल जेणेकरून
महाराज राहू द्या, महाराज राहू द्या, नका लावू.
लोकसंख्येने भरलेले दिसून आले आणि आनंद उत्सव इथं साजरा करण्यात आला.
ओ मामा चल.
त्यानंतर कीर्तनाचाही कार्यक्रम इथं झाला आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर येथे शबरी राम आणि शबरी मातेच्या पटांगणात जेवणाचाही कार्यक्रम करण्यात आला होता. त्यामुळे परोटी गावाचे सरपंच आणि परोटी गावातले नागरिकांनी शबरी मातेचं जे पुनर्प्रतिष्ठान म्हणा लागेल, हे राम लक्ष्मण शबरी माता यांचं नवीन मूर्त्यानं स्थापन करून या यात्रेला स्वरूप मिळालं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.